एकदा एका राजाच्या दोन मंत्र्यांमध्ये वाद झाला. एक म्हणायचा की पैसा हा व्यवसायातून मिळतो, तर दुसरा म्हणायचा की पैसा व्यवसायातून नाही तर बुद्धिमत्तेतून मिळवता येतो. या मुद्द्यावरून त्यांच्यात अनेक दिवस वाद सुरू होता आणि एके दिवशी आपापसात बाचाबाची झाली. दोघांनाही दरबारात हजर राहावे लागले. हे उघड आहे. राजाला त्यांच्या वादाचे कारण सांगितल्यावर राजाने व्यवसायातून पैसा मिळवण्यावर विश्वास ठेवणाऱ्या मंत्र्याला बोलावून घेतले आणि सांगितले, तिजोरीतून पाहिजे तेवढे पैसे घ्या आणि द्या. त्याला ते सिद्ध करा आणि दाखवा की व्यवसायातून पैसे कमावला जातो. यानंतर दुसऱ्याची पाळी आली. राजाने विचारले, बुद्धिमत्तेने पैसा मिळू शकतो यावर तुमचा विश्वास आहे का? मंत्र्याने उत्तर दिले, महाराज, जगात सर्व काही बुद्धिमत्तेने मिळवता येते, त्यासाठी व्यवसायाची गरज नाही. राजाने ठीक आहे असे सांगितले आणि त्याला काहीही न देता पगाराशिवाय त्याच्या तबेल्यातील घोड्यांची काळजी घेण्याचे काम सोपवले. दोन मंत्र्यांना 6 महिन्यात स्पष्टपणे आपले म्हणणे मांडण्याचे आदेश दिले, अन्यथा दोघांनाही कठोर शिक्षा केली जाईल. तिजोरीतून भरपूर पैसा मिळवणारा मंत्री शहरभर दुकाने उघडून अधिकाधिक पैसे कमावण्यासाठी रात्रंदिवस प्रयत्न करू लागला व चिंता करू लागला, तर दुसरा पैसा कसा कमवायचा या विचाराने स्थिर बसला. मग त्याला एक कल्पना सुचली. त्याला घोड्याच्या शेणाचा वास येऊ लागला. राजाच्या तबेल्यातले 700 घोडे होते आणि प्रत्येक घोड्यामागे एक स्वार नेमला होता. घोड्याच्या शेणाचा वास घेत असलेल्या मंत्र्याला पाहून तबेल्यातील कर्मचाऱ्यांमध्ये घबराहट पसरली. एके दिवशी तबेल्यातल्या प्रमुखांनी विचारले, महाराज, तुम्हाला घोड्याच्या शेणाचा वास का येतो? मंत्री गंभीर झाले आणि म्हणाले, मला शोधायचे आहे की घोडे कमकुवत का होत आहेत. आता कळत आहे की तुम्ही लोक इतके मोठे लबाड आहात. तुम्ही घोड्याचे धान्य स्वतः खाता आणि त्यांना फक्त घास मिळतो. ही गोष्ट राजाला सांगावी लागेल. हे ऐकून प्रमुखाचा जीव धोक्यात आला. विचार केला गेला, जर मंत्र्याने हे राजाला सांगितले तर सर्वांना नोकरीतून काढून टाकले जाईल आणि वरतून शिक्षाही होईल. त्यांनी सर्व स्वारांकडून पैसे गोळा केले आणि बरीच रक्कम मंत्र्याला दिली व राजाजवळ या गोष्टीची चर्चा करू नये असे सांगितले. काही दिवसातच मंत्र्यांनी हजारो रुपये आणून राजासमोर ठेवले. मंत्र्याचा हा चमत्कार पाहून राजाला आश्चर्य वाटले. राजाने त्याला तबेल्यातून काढून समुद्राच्या लाटा मोजण्यात गुंतवले. आता मंत्री सकाळपासून संध्याकाळपर्यंत समुद्रकिनारी बसू लागला, जणू तो खरोखरच लाटा मोजत आहे. एके दिवशी जहाजाच्या कप्तानाने मंत्र्याला समुद्रकिनारी बसलेले पाहिले. त्याने मंत्र्याकडे येऊन तिथे बसण्याचे कारण विचारले. मंत्री म्हणाला, अशा अनेक गोष्टी आहेत ज्या सर्वांना सांगितल्या जात नाहीत. हे समजून घ्या की महाराजांनी लाटा मोजण्याचे काम माझ्यावर सोपवले आहे, परंतु तुमच्या जहाजाच्या येण्या जाण्याने लाटा तुटतात आणि राजांची आज्ञा पाळली जात नाही.
हे ऐकून कप्तान घाबरला. कुठेतरी मंत्री राजाकडे तक्रार करेल, मग संकट येईल असा विचार करून त्याने आपल्या खलाशांकडून पुष्कळ पैसा गोळा करून मंत्र्याच्या हवाली करून महाराजांना हे सांगू नकोस असे सांगितले. मंत्री खूप खुश झाला. दुसऱ्या दिवशी भरपूर पैसे आणून राजासमोर ठेवले. राजाला आश्चर्य वाटले आणि विचार करू लागला, आता काय करायचे? ज्या ठिकाणी थोडेही उत्पन्न नाही अशा ठिकाणी तो नियुक्त असावा. राजांनी त्याला समुद्र किनाऱ्यावरून काढून रात्री तारे मोजण्याचे काम दिले. आता मंत्री रोज संध्याकाळी घरातून निघायचा आणि रात्रभर आकाशाकडे डोळे लावून गावभर फिरत तारे मोजायचा. अचानक एका रात्री मंत्री त्या गावी पोहोचला जिथे शहरातील श्रीमंत लोक उंच वाड्यांमध्ये राहत असत. लोकांनी पाहिलं, आकाशात डोळे मिटून मंत्री रस्त्यावर फिरत आहेत. लोकांनी विचारले, महाराज, तुम्ही या मध्यरात्री आकाशाकडे का पाहत आहात? मंत्र्याच्या डोळ्यात अश्रू तरळले. तुम्हाला मी आकाशात उंचावलेल्या या हवेल्या पाहतोय असे म्हणत तो ढसाढसा रडू लागला. लोक म्हणाले, यात रडण्यासारखे काय आहे? मंत्र्याने उत्तर दिले, रडत आहे कारण इतके सुंदर वाडे लवकरच पाडले जातील. मग लोकांनी विचारले, असं का म्हणून? ते वाडे पाडले पाहिजे तर राजाची आज्ञा पाळता येईल. नाही, हे होऊ शकत नाही. नगरातील लोक मंत्र्यासमोर हात जोडून म्हणाले, तुम्ही महाराजांना समजावून सांगा की असे होणार नाही, कारण तारे मोजता येतील पण हवेली पाडून टाकल्या तर आपण उद्ध्वस्त होऊ. आमच्याकडून हवे तेवढे पैसे घ्या, पण या वाड्या वाचवा. ठीक आहे, मी प्रयत्न करेन. यावेळी मंत्र्यांनी नगरातील लोकांकडून मोठी रक्कम उकळली आणि ती आणून राजासमोर ठेवली. मंत्र्याच्या या विलक्षण बुद्धिमत्तेवर राजाचे डोळे उघडले. मंत्र्याने सत्य सांगितले आहे. जगात सर्व काही बुद्धिमत्तेने साध्य होऊ शकते याची त्यांना खात्री पटली. 6 महिन्याच्या आतच मंत्र्याने आपली बाजू मांडली. यावर राजाला खूप आनंद झाला आणि त्याने त्याला आपल्या दरबाराचा मुख्यमंत्री बनवले. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका कथेसह नवीन एका व्हिडिओमध्ये.